Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री बदला अशी मागणी करताच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी जितेंद्र आव्हाड यांची नियुक्ती करण्यात आल्याची घोषणा केली आहे. कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्याकरिता जिल्हा प्रशासनाकडून योग्य त्या उपाययोजना केल्या जात आहेत, पण प्रशासकीय कामकाजावर नियंत्रण ठेवण्याकरिता पालकमंत्र्यांची अनुपस्थिती लक्षात येताच काँग्रेसच्या नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी सोलापूर जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे असलेले सोलापूरचे पालकमंत्रीपद हे काढून घ्यावे अशी मागणी करताच राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सोलापूरच्या पालकमंत्रीपदी जितेंद्र आव्हाड यांची नियुक्ती केल्याची घोषणा केली आहे. सोलापूरच्या प्रशासकीय यंत्रणेवर नियंत्रण ठेवण्यासाठी आव्हाड यांची नियुक्ती केल्याची घोषणा केल्याबद्दल काँग्रेसच्या नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे विशेष आभार व्यक्त केले आहेत.
पाटील यांनी खरं तर सोलापूर शहरामध्ये जी इतकी मोठी करोनासारखी जे आजार पसरलेले होते की त्यांनी तातडीने ह्या ठिकाणी लक्ष द्यायचं होते, पण आलेले नव्हते. त्यामुळं जे मुख्यमंत्री साहेब आहेत श उद्धव ठाकरेजी आणि शरद पवार साहेबांनी जे निर्णय घेतले की आपल्या सोलापूर शहराला जितेंद्र आव्हाड यांच्यासारखा जो पालकमंत्री आपल्या सोलापूर शहराला दिलेला आहे. आणि खरं तर मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी लवकरात लवकर सोलापूर शहराला यावं आणि सोलापूर शहराच्या ज्या काही समस्या आहेत, जे गोरगरीब लोक आहेत, जे रस्त्यावर फिरायला बघतात, ज्या लोकांना कामधंदा नसल्यासारखं आहेत, त्यांचे चुली बंद पडलेले आहेत आणि अशा लोकांना अन्नधान्य लवकरात लवकर रेशन दुकानामध्ये दिलं पाहिजे. आणि जे पत्रकार माझे बांधव आहेत ते पत्रकारसुद्धा मनापासून काम करायला बघतात आणि त्या पत्रकारांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करायला बघते की त्यांनी जी माझी बातमी होती ती पूर्ण मीडियापर्यंत पोचून आणि जे म पुढारी लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोचून सनी मुख्यमंत्रीपर्यंत पोचून सनी हे आमचा आवाज तिथंपर्यंत पोचवला आणि आमच्या जे आम्ही प्रयत्न केले त्याला मला यश भेटलेलं आहे. आणि सी पी साहेब म्हणा, कलेक्टर साहेब म्हणा, आयुक्त म्हणा आणि जे डॉक्टर साहेब आहेत आणि जे पोलीस रात्रंदिवस रस्त्यावर उभारून सनी त्यांचं स्वतःचं न कुठलाही काळजी करता ते चांगल्या पद्धतीने काम करायला बघतात, त्यांचीसुद्धा देखभाल केली पाहिजे. आणि पालकमंत्री लवकरात लवकर ह्या दोन दिवसामध्ये सोलापूर शहरामध्ये येऊन सनी जे आपल्या मिटिंगा लावून सनी लवकरात लवकर जे आमचे रेशन धान्य आहेत ते लोकांपर्यंत पोचवावं, एवढीच एक विनंती करते.